शुभ सकाळ सर्वांना. आणि ही वेळ आहे सकाळची. तर दोन दिवसापूर्वी मी मिरची छान साफ केली होती. त्यानंतर उन्हामध्ये वाळत घातली आणि हे तिखट लावून आणलं. परंतु इथे जरी तुम्हाला तिखट हे पांढरं कलर पांढरा दिसत असला थोडासा, तरी पण तिखट छान आहे, लाल सुर्र तिखट आहे. आणि माहीत नाही कॅमेऱ्याचं का हे झालं आहे, तर पांढराच कलर दिसतो आहे, असा लाल कलर दिसतच नाही आहे तिखटाचा. तर असो, असं छान तिखट दळून आणलं मी आणि त्यानंतर मग एका वाट्यामध्ये मोकळं केलं. आणि केव्हाही तिखट दळून आणलं, जरी आपण डब्यातही दळून आणलं किंवा पन्नीमध्ये जरी आणलं चक्कीवरनं, तरी पण घरी आल्यानंतर लगेचच ते काढून वाट्यामध्ये किंवा परातमध्ये किंवा मोठं कोणतंही भांडं असेल त्यामध्ये मोकळं करा. जर मोकळं केलं नाही तर त्याला जी वाफ असते त्याने ते तिखट पांढरं होते पूर्णपणे. त्यामुळे तिखटाचा कलर हा पांढरा दिसतो आणि लाल दिसत नाही आणि भाजीला पण चव येत नाही मग काही, आणि भाजी पण पांढरी पांढरी दिसते सगळी, असा कलर येत नाही लाल असा. तर जर आपण आल्याबरोबर वाट्यामध्ये किंवा भांड्यामध्ये मोठ्या मोकळं केलं तर पूर्णपणे वाफ निघून जाते आणि छान तिखट राहते आणि टिकते पण चांगलं. नाहीतर मग वाफ जर पकडून राहिली तिखटाला तर तिखटाला लवकर जाळी लागते. त्यामुळे पहिलं आलं की भांड्यामध्ये मोकळं करा तिखट. आणि त्यानंतर मग आता यांच्या डब्याची तयारी सुरू झाली होती. मी फणस हा एका भांड्यामध्ये पहिलेच उकळून घेतला दहा पंधरा मिनटे आणि त्यानंतर मग फणसाची भाजी बनवली. याची रेसिपी मी फणसाच्या भाजीची रेसिपी आधी शेअर केली आहे कशी बनवते ते. तर आज छान पाट्यावर लसूण जिरं वाटलं होतं मी, पूर्ण मसाले पाट्यावर वाटून घेतले, कारण माझं मिक्सर खराब झाला आहे. तर दुरुस्त करायला नेतो म्हणतो, पण मला दुकानात जायच्या वेळी आठवणच नाही राहत आणि मी अशीच चालली जाते. आणि बघा किती छान भाजीला कलर आला आहे. मी फणसाची भाजी बनवली होती. सक आज लवकर उठले होते, त्यामुळे माझे सगळे कामं झाले होते आणि चहा मांडला होता. तर चहा गाळून मग सासूबाईला दिला. हे तर उठलेच नव्हते कारण यांना सुट्टी होती आज. तर आणि हा सीझनचा पहिला आंबा. काल मी मार्केटमध्ये गेले होते तर आंबे घेऊन आली आणि छान होते आंबे. काल मुलांना एक आंब्याचा रस बनवून दिला आणि म्हटलं आज हे घरी आहे तर आता दोन आंब्याचं बनवून घेते. एकच किलो आणले होते, पहिले पाहिले कसे आहे कसे नाही आंबे, कारण कधी कधी काय होतं, आपण जेव्हा नवीन निघते आणि आंबे घेतो तेव्हा ते आंबे असे पिकत नाही, अंदरून सगळे कच्चेच राहतात आणि वरतून फक्त कलर आलेला असतो. ते आंबे कधीही घेऊ नका. पूर्णपणे आंबा पिकल्याशिवाय त्याला चवही येत नाही आणि ते खायला पण चांगले लागत नाही. म्हणून एक महिना झाला आंबे निघाल्या निघाल म्हणजे मार्केटला आले आहे, परंतु मी काही ते आंबे आणले नव्हते, कारण ते फक्त वरून पाहायसाठी पिवळे दिसतात पण अंदरून स सगळे कच्चे असतात आणि रस जर बनवला तर, तर तो मग मिक्सरच्या भांड्यामध्ये जरी बनवला आपण तरी पण त्याच्या गुठळ्याच असतात लागतात खाताना. म्हणून मग मी काल आणले ते आंबे, तर छान होते हे आंबे. आणि मिक्सर बिघडल्यामुळे मग मी असा या पद्धतीने किसणी घेतली आणि त्याच्यावर पूर्णपणे सालाचं निघालं पाहिजे म्हणून असे थोडासा किसून घेतल्यासारखा केला, कारण मग याने रस घट्ट होतो. आणि जर आपण असाच बनवला तर जरी रवीने जरी आपण पूर्णपणे मिक्स केलं तरी पण मग त्याच्या थोड्या गुठळ्याच रा राहतात आणि या पद्धतीने केलं तर मग रस छान घट्ट होतो. मग मग किसणीने पूर्ण हे काढून टाकलं, त्याचा जो गर असतो तो काढून टाकला आंब्याचा आणि त्यानंतर मग रस बनवला आणि छान होतो रस या पद्धतीने. तुम्ही बनवून पहा नक्कीच, कारण मिक्सरमध्ये जो आपण रस बनवतो तो फक्त घट्ट होतो पण त्याला चव नाही राहत. पण किसणीने किसून जर केला ना रस तर खूप छान चव येते आणि मेन म्हणजे त्याचा जो आंब्याचा मेन फ्लेवर असतो, जी मेन चव असते ती लागते. आणि मिक्सरच्या भांड्याला भांड्यात जर बनवला तर त्याची चव लागत नाही, असं वेगळाच लागतो मिक्सरच्या भांड्यातला रस. त्यामुळे मग आता मिक्सर तर माझा खराब झालाच होता, हे एक निमित्तच होतं, परंतु मी असाच रस बनवते. मुलांना मिक्सरचा रस फारसा आवडत नाही, मला आवडतो मिक्सरचा मिक्सरच्या भांड्याचा रस, कारण खूप छान घट्ट होतो त्यामुळे. आणि आता मग किसणीने पूर्ण गर काढल्यानंतर रवीने छान घोटून घेतलं आणि नंतर त्यामध्ये मग थोडंच पाणी मिक्स केलं, कारण पापड तळायचे आहे मला, तर पापडासोबत खाण्यासाठी रस हा घट्ट पाहिजे, पातळ रस काही असा निघून जातो पापडामधून, त्यामुळे मग रस हा घट्ट पाहिजे म्हणून मग थोडासाच बनवला रस, पण घट्ट बनवला. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हाच जर रस असता तर भरपूर होत होता आणि घट्ट पण होत होता. तर असो, आता यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि साखर टाकून घ्यायची, म्हणजे रस तयार होऊन जातो. आणि अशा पद्धतीने माझा आता पूर्ण स्वयंपाक झाला होता. रस, पोळ्या, भा वरण भात आणि फणसची भाजी, अशा प्रकारे पूर्ण स्वयंपाक तयार झाला. आणि आता देवाला नैवेद्य ठेवून घेणार आहे आणि त्यानंतरच मग मी जाणार आहे दुकानामध्ये. रात्रीचे स्वयंपाकाचे भांडे मी बाहेर काढून ठेवले होते आणि हे काही भांडे खराब झाले नव्हते, काही म्हणजे वापरलेच नव्हते ना, फक्त रस बनवण्यासाठी घेतले होते मी. तर असे जर भांडे राहिले तर मग मी अर्धे भांडे घरात घासून टाकते आणि मग जे फक्त बाकी जेवणाचे भांडे मग बाहेर घासायला देते. काचेचे ग्लास, कप, आपले पाण्याचे ग्लास.
आणि या सगळा स्वयंपाक बनवला होता. दीपक असला की त्याला साधं वरण हे लागतेच, त्यामुळे वरण भाताचं कुकर पण लावून घेतलं होतं. आणि पोळी, फणसची भाजी, रस हा सर्व नैवेद्य देवाला छान ठेवून दिला. देवपूजा झाली होती माझी. आता फुलं मिळणं तर कठीणच आहे. मार्केटला पण मार्केटमधून पण फुलं आणले तर ते पण शिळेच असतात. एक द असे हातात आपण घेतले वाहायसाठी की त्याचे सगळ्या पाकळ्या गळायला लागतात, कारण फुलवाले पण किती दिवसाचे फुलं आणून ठेवतात माहीत नाही.
नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे चौदा एप्रिल म्हणजेच बाबासाहेब आंबेडकर जयंती. तर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज यांना सुट्टी होती, परंतु यांनी सांगितलंच नाही मला. मी सकाळीच स्वयंपाक मांडला, फणसची भाजी आणि पोळ्या बनवल्या होत्या आणि आंघोळ पण झाली होती माझी, कामं झाली होती सगळेच, कारण आज मी लवकर उठली त्यामुळे. परंतु यांनी काही सांगितलंच नाही सुट्टी म्हणून, सुट्टी आहे म्हणून. तर यांना ड्युटीवर जायसाठी उठवलं तर आज ड्यू सुट्टी सुट्टी आहे म्हणे. तर मग आता मी रोज दोन तीन दिवस झाले सकाळी दुकान खोलत आहे, परंतु आज थोडा उशीरच झाला. आता पूर्ण स्वयंपाक पहिले बनवूनच घेतला. मी म्हटलं हे जातील दुकानामध्ये, परंतु हे कशाला जाते, मला म्हणे तूच जाता दुकानात, मी नंतर येते म्हणे. आता पूर्ण स्वयंपाक झाला आहे, छान देवाला नैवेद्य ठेवून घेतला, देवपूजा झाली, सगळं झालं आहे माझं. आता मी चालली आहे दुकानात. चला तर मग आता मी एकदम दुकानातच भेटते. पावणे नऊ वाजले आणि आता मी दुकानात तयारी करते, दुकानात जायची.
अशा प्रकारे छान तयारी करून घेतली आणि वेणी काही घातली नव्हती आज, केस धुतले त्यामुळे केस थोडे ओलसरच होते, त्यामुळे मग जुडा बांधून घेतला. आणि आता माझ्या वस्तू घ्यायच्या दुकानसाठी, तर पैसे, चाबी दुकानची आणि गाडीची चाबी हे सगळं आठवणीने घ्यावे लागते, नाहीतर मला दुकानची चाबी घ्यायची आठवणच राहत नाही. खूपदा असं झालं आहे की मी दुकानापर्यंत पोचली आणि दुकानची चाबी घरीच राहिली, तर मग भूषणला पाठवते घरी आणि नंतर मग पुन्हा चाबी घेऊन येते, मग तो मला दुकान खोलून देतो. परंतु आज आता आठवणीने चाबी घेतली आहे मी आणि आता गाडीनेच जाणार आहे. तर हे घरी असल्यामुळे यांची पण गाडी होती आणि माझी पण गाडी. माझी तर तशी डिओ आहे, परंतु ती थोडी जुनी झाली त्यामुळे ती बंद पडली, तर आता तिला काही दुरुस्त केलीच नाही, तर ती तशीच पडून आहे. आणि ही आहे माझी आणि समोर दिसत आहे ही ॲक्टिवा, ही आहे यांची. तर आता मी गाडीनेच जाते दुकानामध्ये. चला तर मग आता दुकानामध्ये.
आणि आज ना सकाळी सकाळी आभाळाचं वातावरण होतं, आभाळ होतं आज, असं खूप काही ऊन नव्हतं आणि छान पक्ष्यांचा किलबिलाट पण ऐकू आला होता. म्हणून शूट करावं म्हटलं तर चिमण्या भुरकन उडून गेल्या. आणि आता आली आम्ही दुकानामध्ये. तर दुकानात चा दुकान खोलायसाठी असे मोठे चाब्या असतात, त्याने दुकान खोलून घेतलं. आणि हे जे गेट आहे हे एकाच हाताने अशी वरतं उचलता येते, परंतु साईडचं जे मोठं गेट आहे ते काही उचलत नाही मला, त्याला खूप वेळ लागतो उचलण्यासाठी, कारण ते जाम झालं आहे त्यामुळे. तर अशा प्रकारे आता ही झापडी उघडून घेतली आणि तिकडली झापडी उघडून घेण्यासाठी आता मला मोबाईल ठेवावं लागते, त्यामुळे तर मग मोबाईल ठेवून दिला. आणि आता दोन्ही साईडची झापडे छान वरतं करून घेतल्या आणि सगळा माल येऊन पडला आहे दुकानामध्ये. काही माल आणायचा आहे आणि तो लावायचा पण आहे. सगळीकडे पसारा पसारा दिसत आहे सगळा. आणि या हे आहे छोटं फ्रीज, यामध्ये सगळं कॅडबऱ्या असतात, सगळे चॉकलेट असतात, पाचवाले, दहावाले, वीसवाले, चाळीसवाले, मोठे पाऊच असतात, ते अंदर फ्रीज आहे तिथे ठेवल्या जाते. आणि हे छोटं फ्रीज आहे. आणि हा सगळा हिंदुस्तान लिव्हरचा माल येऊन आहे, म्हणजे साबण, जे निरमा साबण, सर्फ एक्सल, शॅम्पू पुड्या सगळं. आणि आता झाडझूड मारून घेत आहे. तर तुम्हाला फक्त अशीच झाडझूड वरवर करताना दिसत असेल, परंतु छान मी पूर्ण झाडून घेतलं आणि त्यानंतर मग फरशी पुसून घेतली. कारण दुकानात जशी आपण घरी स्वच्छता ठेवतो, स्वच्छता ठेवला की लक्ष्मी येते म्हणतात, तसंच दुकानची पण सगळी साफसफाई करावी लागते आणि रोज पुसावं लागतं. छान अंगणामध्ये पाणी मारून घेतो, परंतु आज नळ नव्हते आणि टाक्यातलं पाणी यांनी पाईप खाली सोडून ठेवला होता की माहीत नाही, टाक्यातलं पण पाणी पूर्ण बुडाकडे जाऊन होतं, तर मला काही ते काढता आलं नाही, त्यामुळे आज काही अंगणामध्ये पाणी मारता आलं नाही मला. तर अशा प्रकारे पूर्ण छान दुकान झाडून घेतलं, पुसून घेतलं आणि त्यानंतरच मग आता समोरचं अंगण पण आहे, ते पण खूप मोठं आहे. तेवढा परिसर पूर्ण छान स्वच्छ ठेवावा लागतो, तेव्हाच बरं वाटतं. नाहीतर समोरचं अंगण जर झाडलं नाही तर मग चांगलं वाटत नाही आणि मन पण फ्रेश वाटत नाही. मनाला असं लागून राहते की अरे आज आपण साफसफाई केलीच नाही असं. बघा ना केवढा मोठा परिसर आहे, पूर्ण त्या तिकडल्या गाडीपर्यंत झाडावं लागते पूर्ण. तर मी रात संध्याकाळचं झाडते, सकाळचं तिकडलं झाडत नाही, कारण सकाळी खूप गाड्या सुरू असते आणि चार वाजता थोड्या गाड्या कमी असते, तर मग तिकडलं झाडून टाकते. तर आता सगळी माझी झाडझूड साफसफाई झाली होती. छान कापूर लावून घेतला, अगरबत्ती लावून घेतली देवाला. आणि रोज सकाळी रोज आंघोळ करून आलं की देवपूजा केल्याशिवाय काही राहत नाही. मी देवपूजा म्हणजे फक्त कापूर अगरबत्ती लावते, बस झालं. कारण देव इथे वरती ठेवून आहे, फक्त महालक्ष्मी मातेचा फोटो आहे, कृष्ण भगवानचा आहे, तर फक्त अगरबत्ती आणि कापूर लावते. ते फोटो असल्यामुळे काही रोज धुता येत नाही, एखाद्या वेळेस पुसून टाकते फक्त. आणि अशा प्रकारे आता माझी देवपूजा पण झाली आहे छान. त्या पद्धतीने सगळे दुकानची साफसफाई, पूजा सगळं करावं लागते घरच्यासारखंच.
अशा रीतीने दुकानची पण छान पूजा झाली. कापूर लावला, उदबत्ती लावून घेतली आणि इथे काही दिवा लावत नाही, कारण कसं आहे, दिवा लावला आणि उंदीर वगैरे आले तर काही नुकसान न व्हावं यासाठी म्हणून ते दिवा दिवा लावत नाही. आणि अशीच फक्त अगरबत्ती लावते आणि तेही स्वतः हजर असलं तरच अगरबत्ती लावते, अन्यथा नाही लावत. असं लावून दुकान बंद करून घरी गेलं असं नाही. पूर्ण अगरबत्ती विजेपर्यंत मग हे दुकान बंद करत नाही. पूर्ण अगरबत्ती विजली की नंतरच मग दुकान बंद करतात.
चला तर मग घरचं रुटीन तर मी नेहमीच दाखवते, आज दुकानचं पण थोडंसं दाखवलं आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.